हां, त्यावेळेचे 40 लाख. हां.
त्यावेळी म्हणजे आताचे 40 कोट.
ते सोडायला लावले.
सौ सौ घ्यायचेच नाही म्हणे.
हो.
सुहास संजूला ताकीदच केली.
हो.
म्हणजे इतके महान होते. संत तुकारामांनीच वागणं त्यांचं.
हो.
त्यांनी फक्त महाडिक मामाली पूजलं कोणाला?
5 मिनिट.
फक्त सरस्वती मातेलाच पूजलं, लक्ष्मीला नाही पूजलं.
हां. हो.
संपूर्ण जीवन त्यांनी कलेलाच वाहून घेतलं, सरस्वती मातेच्या चरणी
हो. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचं मोठेपण कलेच्या क्षेत्रातलं आणि त्यांचं खाजगी जीवनातला सामाजिक म्हणून ते खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे.
केलं.
म्हणून आज त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये अजूनसुद्धा काढलं जातं.
पूर्ण.
आणि तुम्ही त्याचे 40-50 वर्षाचे त्यांच्या लहानपणापासून, तुमच्या लहानपणापासून तुमच्या त्यांचं जे समोर झाला ते बघितलंय तुम्ही आणि खूप सुंदर.
हो, लहानपणापासून जन्मच त्यांच्या समोर झाला. हे जे मी एकदा महाडिक वडील म्हणले मार दगड महाडिक मामाला, तो मारला होता दगड तर डोकं फुटलं होतं लहानपणी.
होय. हां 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 हां.
महान, फार महान कलाकार महाडिकांना. फार त्यांचे सांगायचं झालं तर हृदय भरून येतं.
खूप कलावंत म्हणून.
त्यांनी आणि कलेसाठी तमाशासाठी त्यांनी प्रपंचाकडे लक्ष दिलं नाही, सर्वस्व वाहिलं कलेलाच.
खरं आहे. हो. हो.
मामी आमच्या खंबीर होत्या, एवढी लेकरं, जमीन घेतली, घर बांधलं, पण मामीने कधीच त्यांच्या बाबतीत वाईट शब्द किंवा तक्रार केली नाही.
हो. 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 खरं आहे, खरं.
खंबीरपणे त्यांच्या पाठीशीही उभे राहिले.
खूप सुंदर तुम्ही सुरेश भाऊ सांगताय. आणि महाडिक अण्णा यांचं मोठेपण आज महाराष्ट्रामध्ये त्यांच्या गाण्यातनं खूप लोक ऐकतात, त्यांचं नाव लोकांच्यापर्यंत जातं आहे, त्यांच्या आठवणी जात आहेत, त्यांची मुलंही आता कर्तृत्वान आहेत. अजूनसुद्धा सुहास भाऊ आणि संजय भाऊ यांनी तमाशा फड त्यांच्या परीनं त्यांचं नाव राखण्याचं चालू ठेवलं आहे.
चालू ते नाही त्यांच्या पण नाही नाही, खूपच आनंद वाटतो की अण्णाचं नाव तसं तर चंद्रसूर्य असेपर्यंत त्याच नावाला अजिबात डाग लागणार नाही, ते नष्ट होणार नाही.
याच्या बाबतीत काय वाटतंय? हो.
पण त्याच नावासाठी सुहासी संजूनी फार फार कष्ट करून अडचणीतून, म्हणजे तुम्हाला सांगू ना, तो उपाशी राहतात, शिळ्या भाकरी खाल्ल्या खाऊन, पण अण्णाचं नाव त्यांनी चालवलेलं आहे आणि त्या नावामुळे अण्णांचा हातच असा आहे त्यांच्या पाठीशी.
अडचणीतनं जाऊन सुद्धा ते टिकवतात. हो. हो. हो.
त्यामुळे आजपर्यंत खूप एक नंबरला पार्टी त्या दोघांनीही चालू आणि चालली मस्त.
चालवले चालेल.
त्यांनाही कर्ज आहे बिचाऱ्यांना.
हो.
काय तो संजू रानुमाळे फिरायचा एक एक दोन दोन महिने बिगर अन्नाचा नेते, हाल झाले.
हो. हो. कोरोनात खूप हाल झालं.
ह्याच्याकडनं आण पैसे, त्याच्याकडनं आण, पण वडिलाचं नाव चालवतात. ह्या बाबतीत मला खूप मलाच नाही, महाराष्ट्रातील तमाम रसिक मायबापांना आनंद वाटतोय की आहे महाडिकचा तमाशा चालू.
हो.
हा,
खूप सुंदर. आपण महाडिकांना आणि त्यांचं जीवन याविषयी परत आणि एकदा कधीतरी आपली भेट झाली तर आपण निश्चित बोलू.
अहो, मी तुम्हाला सांगू ना, जेवढी माहिती मला आहे, आता मी एकटाच राहिलो तमाशा कलेबद्दल, संगीत पार्टी आणि ढोलकीच्या पार्टीबद्दलच.
हं. हो.
तेही आता महाराष्ट्रात कोणाकडं नाही. तंबू, तमाशाचा तंबू पहिला कुणाचा तर छतनसिंग दादा थोगावकर.
वा वा.
संगीत पार्टीचा तंबू होता.
हां.
ते जो धार्मिक होते.
आपण ना त्याच्याविषयी बोलूया काही, आपण भेटलो की आणि बोलू आणखी.
नाही, अहो बोलू ना, वाटल्यास तुम्हाला किती दिवस जाते तो विचार संपणार नाही.
नक्की नक्की. नक्की आपण संवाद करणार आहे, बोलणार आहे आणि त्याच्याविषयी आणखी महाराष्ट्रापर्यंत पोहोचवणार आहे.
नाही, महाराष्ट्राला पोचावी.
हो, नक्की.
तमाशा कलावंतांचं जीवन, त्यांच्या व्यथा, त्यांनी काय केलं या महाराष्ट्राच्या तमाशा रसिकांसाठी हे पोचावंच. आणि त्यांनाही कळा, महाराष्ट्रातील तमाम, महाराष्ट्रातच नाही तर भारतातील तमाम लोकांना कळावं की तमाशा कला किती महान आहे.
नक्की. हो.
महाराष्ट्राची शान मान प्राण आहे. राजेने आम्हाला कलावंत ही पदवी दिलेली आहे, त्यांचा वारसा लागलेला आहे.
हो हो.
जितकं मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडलं तसंच तमाशा कलावंतांनी त्यावेळेला पवाडे गाजवून महाराष्ट्र पेटून उठवला होता. हे तमाशा कलावंतांनी उठवलेलं आहे.
हो हो हो.
हे आजच्या नवीन पिढीने, पूर्वी सुपारी घ्यायला गावचे लोक आले तर कलाकार विचारायचे, कलाकार कोणते आहेत? आणि आता आले गावकरी किंवा पुढारी, बाया किती आहे, हा किती आहे, बाया विचारतात आणि कलाकारांना नाही हो, आदर नाही.
हं. त्यांनी सांगितलं. हा, शब्द सुद्धा व्यवस्थित वापरता येत नाही, म्हणजे स्त्रीचा, महिलेचा आदर नाही.
हा, नाचणार नाही ना, हा नाचणार नाही.
तमाशा म्हणजे कला बदललेली आता हे.
अरे राजाने आम्हाला आमच्या बायांना कलावंतीनी पदवी आणि तुम्ही नाचणारी म्हणता. तमासगिराचा अर्थ तरी कळतो का? जो तुम्ही तमाशा करता त्यावरून शब्द आलाय.
<laughs>
आपण सहज म्हणतो कुणाचे हे भांडणं लागले, हे काय लावलाय रे तमाशा, म्हणजे तुम्ही जो तमाशा करता तेच आम्ही सादर करतो.
हो हो. पण त्याच्याविषयी तुम्हाला आस्थाने ओढ राहत नाही, फक्त कला म्हणून तुम्ही बघता आणि त्या कलावंताकडं सन्मानानं बघत नाही.
हा बघत नाही. ही फार मोठी व्यथा आहे.
हो.
पूर्वी तरी मान होता पण आता नाही.
संजय भाऊशी त्याच्या बाबतीत चर्चा झाली. सध्याचं तमाशाचं रूप, तमाशा नुसता नाव आहे, बाकी त्याचं रूप पूर्ण बदललंय.
फार फार वाईट, संपूर्ण हिजडखाना झाला.
हां.
पण नाही इलाज आहे, पोट भरण्यासाठी जसं वारा फिरेल तशी पाठ फिरेल.
हं. हो
अरे तेरा रंग कैसा जिसने मिलाई वैसा, त्या पद्धतीने चालावंच लागतं पोट भरण्यासाठी.
हो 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 हो.
कलावंताचंही पोट भरलं पाहिजे, मालकांनाही दोन पैसे, त्यांनाही नाही पटत. कोणता तमाशा फड मालकाला ही गोष्ट पटत नाही फार रघुपासून याची सगळ्यापासून, पण नाही इलाज आहे त्यांच्या कारण भरावं लागतं, पोटासाठी करावंच लागतं.
हं. खरं आहे. हो, हो. खूप तुमच्याशी मनमोकळी चर्चा झाली. आपण याच्यावरती पुन्हा आणि कधीतरी संवाद नक्की साधूया.
हां, पुन्हा ना निवांत तुम्ही साधा वाटल्यास मी येईल तिकडं.
तुम्ही या तिकडं 4-8 दिवस आमच्याकडं. हां.
8-8, 10 दिवस. माझी मुलगीच आहे मुलगा माहिती आहे ना, राणी, तिचा मुलगा आता PSI झाला आहे.
हो, आहे की, आहे की. हां. हो, हो. राणी, हो. हो. हो, हो.
तर मी 8-10 दिवस थांबतो. माझी इच्छा आहे की ह्या कलेचं महत्त्व सर्व जगाला कळावं.
सांगूया आपण, करूया नक्की. हां, नक्की आपण बोरगावला आमच्या पलूसला बसूया.
नक्की नक्की. आणि स्टेप बाय स्टेप, जसं राजा पाटलांचं तुम्ही एक एक भाग, हो, माझे मी
तुम्ही बघितलंय? <laughs> 52 भाग बघितलेत. हां.
करार करायला लावला.
होय काय?
हा, सांगितलं ना तुम्हाला, नाराज होऊन बसले होते, त्यात मी नेलं.
हो. आपण नक्की पुढच्या वेळेला बसूया.
बसले.
तुम्हाला बोलवतो मी. हां, धन्यवाद.
महाराष्ट्रातील तमाशा रसिक मायबापांना माझा कोटी कोटी प्रणाम. असंच प्रेम ठेवा हीच नम्र विनंती.
धन्यवाद. हो.